जो लड़का हमसे शादी करेगा उसको तो खुश करबे करेंगे, उसका पूरा परिवार को खुश कर देंगे, उसका जितना दोस्त साथी होती है सबको खुश कर देंगे। एक एक मिनट।
एक एक मिनट में।
चलिए।
एक एक मिनट में।
चलिए।
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये असणारी जी तरुणी आहे, पोरगी आहे, ती काय म्हणते, तिला लग्न करायचं आहे आणि तिच्यासोबत जो कोणी लग्न करेल ती त्याला खुश ठेवेल, त्याच्या घरच्यांना खुश ठेवेल आणि त्याचे जे मित्र आहेत त्यांना सुद्धा मिनटा मिनटाला खुश ठेवेल, असं म्हणून ती पोरगी त्या व्हिडिओमध्ये हसते आणि तिचा हाच व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो. नेमकी ती पोरगी का कोण आहे, तिला लग्न करायचं आहे का, ती कुठली आहे, हे आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये फोन आहे आणि सोशल मीडियावर अनेक गोष्टी व्हायरल होत असतात. त्यामध्ये काही चांगले असतात, काही वाईट असतात. तर त्यामध्ये काही मुलींचे असे व्हिडिओ आता व्हायरल होऊ लागले आहेत आणि त्याच्यावर अनेक जण कमेंट करू लागले आहेत, हो मी लग्न करायला तयार आहे, माझा हा मोबाईल नंबर आहे, मी इथं राहतो, मी तिथं राहतो, अशी सगळी आपली माहिती त्या कमेंट बॉक्समध्ये देत आहेत. जणू काही ती तरुणी, ती महिला त्यांच्यासोबत संपर्क करणार आहे आणि लग्न करायला तयारच होणार आहे. आता त्यांना कमेंट, लाईक मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळं अशा या तरुण्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ बनवत आहेत आणि टाकत आहेत. आता हा जो व्हायरल होणारा व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. कुठला आहे, काय आहे याची अधिकृत माहिती मिळालेली नाही, पण मात्र भाषेचा विचार केला तर हा आपल्याला व्हिडिओ बिहार किंवा झारखंड राज्यातला असू शकतो असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आणि त्या ठिकाणी व्हिडिओ टाकून उगं मनोरंजन करून स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी, व्हायरल करण्यासाठी अशा पद्धतीचे व्हिडिओ त्या राज्यांमध्ये बनवले जात आहेत आणि संपूर्ण देशामध्ये ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. कारण की आता त्यांना सुद्धा माहिती आहे इकडं पोरांचे लग्न होत नाहीयेत, पोरांना लग्नासाठी पोरी मिळत नाहीयेत, अनेकांचे लग्नाचे वय होऊन गेलेत तरी सुद्धा त्यांचे लग्न झालेले नाहीयेत. म्हणून अशांची संख्या जास्त असल्यामुळं याच संधीचा फायदा घेऊन काही तरुण्या, काही पोरी अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवतात, सोशल मीडियावर टाकतात. तुमचा मोबाईल नंबर द्या, मी तुम्हाला कमेंट करते किंवा ग्रुपमध्ये सहभागी करते असं सांगतात. मग बरेच जण जे उत्सुक आहेत, ज्यांना कोणत्या गोष्टीचं काही नॉलेज नाही, ते लगेच त्याच्यामध्ये कमेंट करतात, स्वतःचा मोबाईल नंबर टाकतात, स्वतःचं नाव टाकतात. काही काही जण तर पत्ता टाकायला सुद्धा मागं पुढं बघत नाही.
मग आता सोशल मीडियावर अशा पद्धतीनं नंबर टाकल्यामुळं तो नंबर सार्वजनिक होतो. मग ज्या काही फ्रॉड कंपन्या आहेत किंवा फ्रॉड लोक आहेत ते याच कमेंट बॉक्समधून त्यांचा नंबर उचलतात. तुमच्या नंबरवर लकी ड्रॉ लागला आहे, तुमच्यावर OTP पाठवला आहे, तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, असे वेगवेगळे कारणं देऊन अशा लोकांना फसवतात आणि त्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात करतात. असं चित्र आपल्या सध्या तरी दिसतंय. कारण की अनेक तरुणांची, पुरुषांची लग्न होत नसल्यामुळं त्यांच्या याचा गैरफायदा घेतला जातो आणि त्यांना अशा पद्धतीनं फसवलं जाते. काही काही जण तर बायोडाटा पाठवतात, पैसे द्या जमून देतो असं सुद्धा म्हणतात. हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात घडत आहे. पण मात्र जे लोक आपला व्हिडिओ पाहतात, आपल्या जवळच्या लोकांना शेअर करतात, ते अशा गोष्टींपासून सावध राहतात, अशा कोणाच्याही व्हिडिओला कमेंट करत नाहीत आणि सावध आणि सतर्क राहतात, असं आपले बरेच प्रेक्षक कमेंटच्या माध्यमातून सांगतात. त्यामुळं ज्या पद्धतीने हे सगळे प्रकार घडत आहेत ते फक्त लाईकसाठी, सबस्क्राईबसाठी किंवा स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठीच आहेत का, किंवा यामागं काही फसवणुकीचे प्रकार सुद्धा आहेत? या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.